राष्ट्रवादी शरद पवार गटाला तुतारी हे निवडणूक चिन्ह मिळालंय. केंद्रीय निवडणूक आयोगानं चिन्ह वाटप केलंय, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला आता तुतारी चिन्ह मिळालेलं आहे. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. गणेश, तुमच्याकडे या चिन्हाबद्दल काय अधिक तपशील?
नक्कीच ज्या पद्धतीने शिव राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि राष्ट्रवादीचं जे मूळ चिन्ह आहे ते अजित पवार गटाला गेल्यानंतर शरद पवार गटांना चिन्ह कोणतं द्यायचं हा प्रश्न होता. मात्र या अगोदर तीन चिन्ह देण्यात सांगण्यात आली होती, मात्र ती चिन्ह आहे ते बदलून दुसरं नवीन तुम्ही द्या असं सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतरून आता निवडणूक आयोगाच्या वतीने बासरी हे चिन्ह आहे ते देण्यात आले आहे तुतारी. त्यामुळे आता कशा पद्धतीने शरद पवार गटाकडून याचा प्रचार केला जातो हे देखील पाहणं गरजेचं आहे.
निश्चित गणेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या तपशिलांबद्दल. तेव्हा राष्ट्रवादी शरद पवार गटाला तुतारी हे निवडणूक चिन्ह सध्या मिळालेलं आहे.